या
चला महामंडळाने पाठी उभे राहा.
या.
ये काजल बाबा ये.
चला द्या त्यांचा मी त्यांचं मी हे करतो. येस येस, सर्व फॅमिली मेंबर्सनी इकडे बघा.
वो ये नेटवर्क जा रहा है उनका.
गो बाई, अंबाबाई बनवते बघा.
<laughs>
नाही.
दोन ठिकाणी लावला टीका.
माझा बोट माझा बोट लागला.
आई ये पधारी ये.
आता नवीन स्टाईल, पहिला पदार्थ डोक्यावर घ्यायचे असं तर पाठच्या आंबाड्यावर घेतात आता.
हा.
होय.
हम्म.
नवीन नवीन स्टाईल. अरे अरे,
ये बघ काय ते, ये बघ काय ते. अरे शाबास, क्या बात है. हम्म.
ह्या अगदी लहान मुलासारख्या राहिल्या आहेत.
हम्म. होय.
चला चला,
बघा मॅडम बघा.
बघा बघा.
मोठ्या मुलीचा छोट्या मुलीचा फोन आलेला आहे.
घे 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 घे.
या.
अरे बापरे.
हाय शाबास.
मग असंच असंच करतात.
या.
इकडे बघा, राजश्री
हो.
चा केक रेडी आहे.
राज म्हणे राजश्री निर्मल गंगेचे पाणी.
हा. अगो बाई, गंगाबाई इकडून तिकडून. मध्ये आला कोणता धरण?
शिला धरण.
आणि शील धरणात घेतला आम्ही बघला.
I go बाई,
ठसका लागेल.
अजून केक नाही खाल्लाय.
हात आलाय पण बघा. बघा ना.
तर आता केक कापा.
चला घ्या सुरा आणि टाका पोटात.
घे घे, कर कर का.
ए तू भी करा नहीं का ना?
मैं मेरा बर्थडे तू ले देख पूजा बैठ रही.
नहीं तू ये ये कर ना मेरे को ए, टिक किया.
मैंने किया.
अरे पहिला तिने केला.
मी काय कोणत्या याच्यामध्ये होते काय?
तुम्ही बघल्या तर
खरंच आहे तो बंगला दिसतोय मला.
हे बंगला दिसतोय.
आमा का.
काय बोलायचं
जोर ये.
तुम्ही कापायचा नाही.
कोणाला?
Birthday.
To you, happy birthday to you
Happy birthday, happy birthday
Happy
dear Rajshree.
Rajshree happy birthday to you.
happy birthday.
चला पहिला मोबाईल वाला भरवा, मोबाईल मध्ये भरवा
जरा
पहिला.
हातात हातात घे, हातात घे, असं नको, हातात आमा पडेल.
आ जाओ, किसको आना है आगे आ जाओ, क्योंकि मैं नहीं आ सकती.
आमा आमा आता मी भरतो तुला, थांब
अरे मैं आया तो
भरव.
मी भरवते, थांब.
डेंजर है.
त्यांना भरव.
आई.
टाक पूर्ण तोटा.
हा.
अले पूजा.
पूजाला भरवायचा पहिला. पूजाला कुठे गेली पूजाबाई?
लो लो आप लो, आप दोनों लो, बड़ा पीस लो.
क्या?
वो दोनों को देना.
हाँ.
ए आओ आगे आओ, गिरेगा इधर आओ आओ.
ते आहे, हेन- हेन- रुक पूजा बाद में करती है, रुक.
लो आई.
अम्मा हे बघ हिचा केक.
प्रसाद घ्या प्रसाद. प्लेट या ना तुम्हाला, प्लेटमध्ये घ्या.
हाँ लड़की ठहरो. हाँ
अरे अरे तिचा केक हो. तिचा पण केक.
हाँ हाँ ले.
आता हे पकडून तुमचे किती झाले टोटल भाकऱ्या?
तिकडे.
चार अ, इकडे पाच तव्यावर पाचवी आहे.
तव्यावर पाचवी आणि काकी अजून दोन करतात, सात होतात आहेत ना?
हा, सात भाकऱ्या.
ते भाकरीचं हे दाखव, टोप हे दाखव मला. हे बघा आमच्या तांदळाच्या भाकऱ्या असे. आणि हे अंडी कोणासाठी?
हा, चिकूसाठी.
तीन.
चला.
तीन म्हणजे एक एक द्यायचं, एक आता भात कालवून, एक
असं.
संध्याकाळी दिवसभराच येते.
रात्री. दिवसभराची आहे.
एकदाच.
आणि इथे बघा एवढे सर्व फिशची ऑर्डर आहे बघा, हे सर्व मॅरिनेट करून ठेवलेले आहेत.
अगं दोन पेले.
हा, दोन पेले, दोन पेले कमी आहे. हा, पाणी टाक थोडा, पाणी कमी कर जरा, कमी कर थोडा, चिकट होतो भात ना मग.
चला आज भाकरीची पण ऑर्डर आहे आणि चपाती पण. चपाती झाल्या का?
नाही, चपात्या चार झाल्या आहेत.
हां म्हणजे तेवढे पुरती सध्या पुरती. इथे बघा आम्ही कशी अरेंजमेंट करतोय. एकाच ग्रुपला तीन फिश थाली, एक व्हेज थाली हवी आहे. तर इकडे फिश सर्व फ्राय होतात आहेत. पापलेट पण आहे, सुरमई पण आहे आणि कोलंबी स्टार्टर पण त्यांना हवी आहे.
हम्म.
चला इथे बघा पहिली ही पापलेट थाली रेडी आपली. पापलेट, बोंबील फ्राय, कोलंबी, आपलं फिश करी, भात, सोलकढी सॅलड आणि भाकरी. काकी ही घेऊन जाऊ पहिली.
हं. वरती ना.
हां आणि ही आपली इकडे तुम्ही ही घेऊ हां ही घेऊन जाता. सुरमई थाली रेडी आहे, ज्यामध्ये बोंबील, भात, बाकी सर्व आयटम सेम. ही सुरमई थाली, ही पापलेट थाली घेऊन जावा. ही वहिनी ही घेऊन जावा.
चला, हे पण चल.
बाकी मग त्यांची ही कोलंबी स्टार्टरसाठी कोलंबी आणि व्हेज थाली तिकडे यायची आहे.
बाकी गॅस कमी करा, भाजी करते जरा. हे घे, भाजी झाली.
चला काकी ही ताटी वरती दोन्ही कोलंबी कोलंबी फ्राय थाली आहे बघा. ही भरपूर रेअर एका थालीसाठी. मग असं बघा स्टार्टर असेल तर आम्ही असं कॉम्बिनेशन देऊ शकतो, फक्त एवढेच आपण ऑर्डर नाही करू शकत ना. तरी कोलंबी थाली फ्राय, कोलंबी थाली आणि कोलंबीचं स्टार्टर हे घ्या, दोघांनी एक एक घेऊन जावा. आणि इकडे आता व्हेज रेडी होते. व्हेज करतो मी रेडी या. आणि बाकी इथे हे ऑर्डर कोणाची अजून ऑर्डर आहे ते आहेत ना.
हा, परत तेवढाच लाव.
लावा. चला इकडे बघा आपली व्हेज थाली रेडी, ज्यामध्ये आज वालाची भाजी आणि ही कोणती भाजी काकी?
दोन गलासा लावून नुसते.
पाला.
पाल्याची भाजी. ही थाली पण जाऊ दे वरती.
हे किती जण आहेत आता?
आता चार व्हेज आणि एक एक पापलेट थाली आहे.
हा.
चार व्हेज एक पापलेट थाली. आता मी लावतो सर्व ते.
आणि बाकी आपण हे तसाच भात लावायला बरं ना परत आता आणखी
येस
हा.
हो हो बरोबर, म्हणजे आपल्यापुरती सर्व असंच लावा मग.
हा.
चला वहिनी ही थाली रेडी आहे, ही थाली घेऊन जावा बाहेर. एक पापलेट थाली आणि बाकी सर्व व्हेज थाली आपण सर्व करूया. त्यांना एक्स्ट्रामध्ये सोलकढी हवी सर्वांना. व्हेज थाली आणतोय म्हणा पाच मिनिटात. ओके
ते सर्व एकदमच जेवतील ना.
येस येस व्हेज थाली येतात मला पाच मिनिटात.
तुमच्या पोरीचं काय आहे?
ते नाही
हे बघा, आम्ही चपाती करायला बाहेर बसवलं इकडे. करा करा, मम्मी चपाती करते आणि फटाफट आता व्हेज वाढतोय बघा. चला, हे पुढचे आपले चार व्हेज थाली. भात वाढा म्हणजे ताट जायला रेडी आहे. काकी चपाती इथे ठेवा आणि मग हे दोन जरा बाहेर घेऊन जावा. बरोबर.
हे चिकूला घालते अंडा बॉईल केलाय आणि भात, सुका भात.
अंडा भात, आणि भात ओके चला, एवढेच हे बघा, आणि एवढे सर्व ऑर्डर सर्व व्यवस्थित आपण दिलेले आहे.
तो आता बका बका खाईल बघा.
पाच व्हेज थाली, कोलंबी फ्राय, एक कोलंबी थाली, एक सुरमई थाली आणि दोन पापलेट थाली गेल्या तिकडे. चला ये.
हे ऑर्डर कोणाचे?
ओके, तर इथे बघा आपले सर्व गेस्ट आलेत, ते आता आपल्याला सर्वांशी भेटणार. पहिला मी एक मोठी इकडची फोकस लाईट लावतो बघा.
ठीक आहे ठीक आहे, कर कर. चल एक मिनिट दादा, काय विचारणार आहेस?
मी साधं सोपं चालेल. एक एक
मनातलं बोलला तो, तुम्ही माझ्या मनातलं बोलला.
चला चालू करूया आपण आता. हां, तर सर्वात आधी माझा क्वेश्चन, इथे सबस्क्रायबर कोण आहेत आपले?
आपण सगळे.
हा, आम्ही सगळे सबस्क्रायबर आहोत, पण फर्स्ट सबस्क्रायबर मम्मी आहे,
सगळ्यात पहिली.
अरे वा. आणि तुम्ही कोणाला सबस्क्राईब करायला लावलात मग?
मला.
त्यांना मग आम्ही
वेळ नसतो पण केलं मी.
हां चला. आणि तुम्ही कुठून आलात?
घाटकोपर पंतनगरवरून.
घाटकोपर. आणि किती वर्ष व्हिडिओ बघता तुम्ही?
आता गेली मला वाटतं हार्डली पाच सहा वर्ष असतील, जास्त नाही.
आणि काय आवडतं ब्लॉग्समध्ये तुम्हाला?
ब्लॉग म्हणजे recipe, परत तुमचं घरचं जे तुम्ही दाखवता त्याच्यात जास्त इंटरेस्ट असतो.
आम्हाला दोन्ही
मेन म्हणजे ना तुमच्या संपूर्ण कुटुंबाचं बोलणं आणि स्वभाव आवडतो.
ह्यांना घेऊन जावा.
खूप वाटतं वर्षापासून आपण ओळखतोय असं
हा, आम्हाला काजल
नाही नाही, काजलला ठेवा, त्यांना घेऊन जावा.
यंग जनरेशनला काजल
तिला तिला आम्ही युएस ला घेऊन जातो.
छान जेवण बनवते.
तर तुम्ही इथे होमस्टेमध्ये आला, तुम्ही काय जेवण घेतला तिथे, काय काय ऑर्डर होती तुमची आणि कोणी कोणी काय खाल्लं? तुम्ही काय खाल्लात?
चिकन थाळी.
आणि सर तुम्ही काय खाल्लात?
पापलेट थाळी.
मॅडम तुम्ही काय खाल्लात?
चिकन थाळी.
चिकन चिकन पापलेट थाली. बाकीची कोणी एक पापलेट थाली खाल्ली?
आम्ही दोघांनी पण पापलेट थाली.
आणि तुम्ही व्हेज व्हेज थाली खाल्ली. तर चिकन फिश व्हेज म्हणजे तुम्ही तिन्ही व्हरायटी घेतलात, तर तुम्हाला काय आवडलं आणि काय काय त्याच्यात जास्त स्पेशल काय आवडलं थाल्यांमध्ये?
आम्ही जी पापलेट थाळी खाल्ली ना ती असं वाटलेलं की आत्ताच पापलेट पकडून आणलंय, फ्रेश होते.
फ्रेश होतं, फ्रेश होतं. आताच म्हणजे मार्केटमधनं आणलं आणि आम्हाला सर्व केलं.
हो.
मला वडे खूप आवडले, वडे खूप सुंदर होते.
वडे पण आमरस सुंदर होता.
एकदम सुंदर.
हा, आमरस सुंदर होता. परत अ, कढी, म, सोलकढी जी होती ना, ती it's amazing.
And fried chicken.
Fried chicken आवडलं का? हां, बरोबर.
आपको?
बांगडा पण.
हा, हिला बांगडा आवडला.
हां, आणि अ, तुम्ही आमरसच्या बाटल्या सुद्धा पार्सल घेतल्या आहेत ना?
येस.
हां. आता तुम्हाला हार्डली फक्त बघा, हे गेस्ट फक्त आहे की थ्री फोर आवर्सच इथे आहेत. तुम्हाला इथे व्यवस्थित वाटते?
हो, सुंदर.
अगदी सुंदर, अगदी सुंदर.
स्वतःच्या दादाकडे आणि वहिनीकडे आलोय तसंच फील होत.
वा वा, thank you thank you. आणि तुम्ही हे चार तास अ, भरपूर अ, खुश दिसताय मला आणि मला भरपूर आवडलं इथे.
आणि काकीला बघितल्यानंतर आम्ही जास्त खुश झालो. सगळ्यांना सगळ्यांना वेळ सगळ्यांना
नाही, पण पप्पू, आम्हाला ना अ, तुझ्या आईला बघायची खूप हौस होती, ती आज पूर्ण झाली आमची.
म्हणजे अनायासे तुम्ही पण भेटला.
त्यांचं नमस्ते लाईव्ह ऐकायचं होतं.
चला, थ्री टू वन, नमस्ते बोल.
नमस्ते.
मला पण भरपूर छान वाटलं की एवढे लांबून माणसं येतात, आपले गेस्ट येतात आणि जेवढं आपण अ, हां भेटले नाहीत, हा भेटा.
मुलांना खूप खुश झालं. म्हणजे ऐकायचो जायचंय जायचं, पण आज प्रत्यक्षात भेटलो ना तर आम्हाला एकदमच असं खूप ब- बरं वाटलं.
आणि कोण कॅमेऱ्याला कोण नाही, तुम्हाला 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 जे जेवला ते असं करूया आपण पण हां, तुम्ही जेवलात ते तुम्हाला आवडलं ना, बस आमच्यासाठी तेच इम्पॉर्टंट आहे की तुम्ही एवढ्या आवडीने येता आपल्याकडे.
भेट ना, भेट.
आणि अ, मारो एक दुसरे को मारो. हां हां, ते फेसिंग सेम आहे त्यांचे.
एकुलती एक.
हो, हो.
आपकी बेटी बहुत प्रिटी है.
लग्न झालेलं आता त्यांचं.
शाबास. ए, ताई.
मी आता बरं वाटलं तुम्हाला भेटून.
आणि तुम्हाला चला, तुम्ही पण आलात ना इथे व्हिडिओ बघून तर आम्हाला भरपूर छान वाटलं. आणि आम्ही जसे व्हिडिओमध्ये आहे तसाच आम्ही रियालिटीमध्ये आहे का?
डेफिनेटली.
हो हो हो.
शंभर टक्के.
Hundred percent.
आणि thank you तुम्ही इथे एवढं लांबून आलात. काय बोललेत मॅडम?
कोई डाउट नहीं है.
Okay okay.
मैं हिंदी में बोल रही हूँ.
स्लोली स्लोली आपको आएगा.
नाही, मग फक्त ना आजची रात्र आणि हे जे चार तास दोन तीन तास तुमच्यावर राहिलो त्यातच सगळं आलं. म्हणजे तेवढ्यासाठीच आम्ही आलेलो तुम्हाला भेटायला.
हो बरोबर.
आणि मी लोकांना एनकरेज करीन डेफिनेटली येऊन व्हिजिट करायला. It's really worth it.
इथे बघा, हे सकाळचा नाश्ता ऑलरेडी झालेला आहे आणि हे सर्व पार्सलला होतं आहे बघा. इथे त्यांना एक अ, घावणे चटणी सहा पाच प्लेट घावणे चटणी पार्सल पाहिजे, त्यासोबतच त्यांना चपाती भाजीसुद्धा पार्सल पाहिजे. आणि सकाळी नाश्त्यामध्ये बघा साबुदाणे खिचडी होती, घावणे चटणी खाली किती संपले? आठ प्लेट वेगळे संपले ना? आठ प्लेट चहा, कॉफी, दूध सर्व ते. आणि इकडे बघा हे बटाटे, गरम गरम बटाट्याची भ- भाजी. चला आता हे चटणी पण आपली झाली, दुसऱ्यांदा करायला लागली बघा एवढी भरून चटणी.
आणि येस, इथे काम एकदम जोरात चाललं आहे. आता तर असं झालं की फक्त हे दोन स्टाफ फक्त आपल्या नाश्त्यासाठीच आहे. काम एकदम तुम्ही सुंदर करत असल्यामुळे उषा वहिनी आणि हे तुम्हाला चहा बोरो खाण्यासाठी इथे घ्या.
हा, आम्हाला काय? अरे बापरे, thank you thank you.
हो उषा वहिनी पाठी बघा, चालेल ना चहा बोरो खायला? चला दिलेलं आता मी परत घेऊन जातो.
बघितलं बघितलं, हे बरं नाही हा.
ठेवलंय बघा, ठेवलंय. इथे बघा रुटीन मी दाखवतो. हे घावणे चटणी पार्सल, हे घावणे पॅक बंद करा आता. ते आपल्या घावणे डब्यामध्ये दिले आहेत, कारण हे गॅस परत येणार आहेत ना, तर हे पिशवी ठेवू पहिली घावणे सरळ.
हो.
म्हणजे आता आम्ही पार्सल बघा कसं देतोय. आम्हाला वेळ असेल तर आम्ही सर्व मॅनेज करायला रेडी आहे इथे.
आता कसं कोणाचं लंच नाही ना, म्हणून आपण देऊ शकतो.
हां, आता हे घावणे डब्बे भरले, त्यासोबतच आता दोन चटणी डब्बे, हां सॉरी हे हे दाखवा, हे भाजी, हे भाजी चपातीसाठी त्यांना भाजी पण हवी होती.
भाजी.
तर इथे आपण जरा उजेडात बघूया.
बटाट्याच्या काचऱ्या.
हे बघा बटाट्याचे काचरे आपण बनवलेले आहेत मस्त. हे झाले आपले बटाटे. हां ठेवा. त्यानंतर दोन डब्यात चटण्या बघा हे,
चटणी.
आणि ह्याच्यात सहा चपाती आणि ह्याच्यात सहा चपाती, बारा चपात्या, हे सर्व पार्सल. ओके झालं. चला आजची ऑर्डर मी रिपीट करतो. वहिनी काय कमी जास्त बोललो तर सांगा. सर्वात आधी वरती गेले सहा चहा, बरोबर. नंतर खाली गेले तीन चहा, एक कॉफी, चार ग्लास दूध, अशापासून सुरुवात झाली. नंतर वरती गेले पाच प्लेट खिचडी, साबुदाणा खिचडी, त्याबरोबर पाच वाटी दही.
हा
नंतर खाली गेले आठ प्लेट घावणे चटणी, बरोबर आहे.
हा, बरोबर आहे.
हां, त्यानंतर पार्सलमध्ये जेवढं तुम्हाला दाखवलं, बारा चपाती भाजी आणि घावण्या चटणीची प्लेट, एवढं सर्व पार्सल गेलेलं आहे सकाळपासून. आणि आम्ही काय खाल्लं आहे पाणी, आम्ही पाणी पियालो, आता आम्ही नाश्ता करणार.
मी काढू,
<clears throat> आता बघा हे आम्ही खिचडी बिचडी आहे ते आम्ही खाणार.
मी काढतो.
आणि वहिनींनी भा भाजी बनवलेली संपलेली आहे. मला फक्त कढई बघायला मिळते इथे आता.
अगं, झाकणी कुठे टाकली?
चला, आणि तुम्हाला इकडे दाखवतो बघा, हे नाश्त्याचे भांडे बिंडे बघा सर्व.
ते माझ्या झाकणं कुठे आहे?
आता हे सर्व आता क्लीन करायला लागणार आपल्याला.
मी नाही घेतलं. आहे कुठे?
चिकू चिकू चिकूला आवडतं ना कॅडबरी? चिकू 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 चिकू.
चला आजचे पण मी तुम्हाला ऑर्डर दाखवतो. इथे बघा एवढी सर्व अशी आपली मिक्स ऑर्डर आहे. टोटलमध्ये बघा हे सर्व twin two twin one golden silver अशी. आणि ऑर्डर बघा तीन पीस थाली, सहा चिकन थाली आणि एक व्हेज थाली असं आम्ही सर्व बनवतोय बघा. त्यासाठी staff number one, staff number two, staff number three, Kajal आणि मी एवढे आम्ही सर्व आहे. वडे बिडे थापायला आता मम्मी मिम्मीला बसवणार आहे आम्ही. काकी हे वडेचं आहे का? हां वड्याचं. आणि वड्याचं थापायच्या वेळी ना मम्मीला द्या आणि मग तुम्ही भाकरी करायला घ्या. ओके, कारण या गोल्डन सिल्वर ग्रुपला आपण पहिलं देऊया, त्यांना वडे पण हवे आणि भाकरी पण हवी. एक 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 ग्रुप आम्ही कंप्लीट करून घेतोय सर्व. आणि तिथे बघा गरम पाणी हवं आहे, आम्ही असं सर्व तुम्हाला प्रोव्हाइड करू, काही प्रॉब्लेम नाही. इथे बघा जसं जसं जेवण होतं आहे तसं तसं आम्ही इथे ठेवतो आहे. बाकी इथे गडबड आहे, गडबडीत पण मी तुम्हाला सर्व दाखवतोय बघा. हे बघा चिकन इकडे फ्राय होतात आहे. इथे जोपर्यंत भाताची शिटी होत नाही
काय करायचे आहे?
तोपर्यंत
तेव्हापर्यंत मम्मी तिथे शिटी वाजवणार नाही. मम्मीला तिथे वडे थापायला बसवलेलं आहे बघा सेपरेटली.
तेल डिश मधून तेल. थांब थांब, आणते आणते.
डिशमधून तेल, प्लेट्स दिलेले आहेत.
लंगडा माणूस येतोय, थांबा जरा. लंगडा माणूस येतो आहे.
हे तुम्हाला सांगितलं ना, हे सुद्धा किचनमध्ये कन्वर्ट होणार आहे थोड्या दिवसांनी. थाली तशी आता हे पहिली बघा, आता एवढे सर्व आहे ना, आता आम्ही पहिला ह्या ग्रुपला कंप्लीट करतोय कारण ह्यांना जरा जेवण लवकर हवं. आता टायमिंग बघा फक्त आठ पस्तीस झालेले आहेत, अजून नऊ पण वाजलेले नाही. चिकन थाली आणि चिकन थाली विथ चपाती, म्हणजे चपाती नाही बनली म्हणून भाकरी देतो. म्हणजे ह्यांचं जर कंप्लीट झालं की मग ह्या सर्व ग्रुप्सला आपल्याला एक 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 करून कंप्लीट करता येतो. आणि एवढे सर्व पण आहेत म्हणून फास्टला होतं आहे बघा, फास्ट फास्ट फटाफट. ओके हो द्या. आणि हाच रिझन आहे की मला येता दोन तीन दिवस व्हिडिओ टाकता येत नाही, कारण भरपूर गडबड आहे इथे आणि सर्व मॅनेज करायला हवं आहे. डिसेंबरमध्ये कालच तेरा पंधरा माणसं गेली तर आज परत आली, परत हे माणसं एक एक दिवस राहून उद्या जाणार आहे, परत उद्या दुसरी येणार आहेत, अशी गडबड आहे. चला
चालायचा.
तर फक्त भाताची शिट्टी व्हायची आहे बरोबर. शिट्टी झाली की आपण सर्व पळायला लागणार. चला इथे बघा हे आपले चिकन थाली रेडी आहे, ज्यामध्ये दोनमध्ये त्यांना वडे हवे होते आणि दोनमध्ये वडे थाली. हे चिकन ग्रेव्ही, चिकन फ्राय, भात, ओके एवढं सर्व झालं. काकी एक एक थाली जाऊ द्या क्या, आणि त्याच्यामध्ये भाकरीची थाली येतील पाटील. आता वडे जरा थांबवा वहिनी.
हा हा.
चला आता हे आपली एक चिकन थाली, दुसरी चिकन थाली जाण्यासाठी वडे रेडी आहेत का? वडे दाखवा. तर आता बाहेर न्यायला मीच रेडी आहे, मीच नेतो आता फटाफट बाहेर. हे बघा गरम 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 जसे वडे होतात, हे वडे गरम खाण्यात मजा, थंड झाले की मग त्याच्यात काही मजा नाही. ओके ही आपली चिकन थाली दुसरी पण रेडी.
तुम्ही या, तुम्ही या.
हा, येतो येतो येतो.
सर्वांना गुड मॉर्निंग. ते बघा, हे आमचं सकाळचा नाश्ता आहे. सकाळच्याच नाश्ता आणि रात्रीचेच लेडीज आम्ही त्यांनाच बोलवतोय बघा, बाकीचे जरा सुट्टीवर गेलेत आमचे. तर हे सहा प्लेट आमच्या आज पोह्याची ऑर्डर आहे. लिंबू दिलात? हां, ठेवा. ठेवा इकडे. जागा अडली गेली ना जरा आता.
हं, हे ते सिलेंडर आहे ना,
येस,
ते बोचके तेवढे राहते.
हो. <clears throat> चला, हे बघा, हे आमचे कपड्याचे सर्व. आता आपल्या होमस्टेमध्ये जरा वॉटर शॉर्टेज असल्यामुळे आमचे स्टाफ सर्व नदीवर नेतात असे कपडे आणि व्यवस्थित सर्व धुवून आणतात. टॉवेल, <clears throat> बेडशीट्स, दुसऱ्या राऊंडला ब्लँकेट्स त्याच्यात आहे सर्व. चला, हा फक्त बोचका राहील, बांडल्या बिल्ड्या नाही राहणार त्याच्यावरती. चला या तुम्ही या इकडनं.
काय चला ए दादा किती काय?
इथे बघा, आता आपल्या इकडे रत्नागिरी सिटीच्या मेन मार्केटला मी इथे आलो आहे. इथे यायचं रिझन म्हणजे आपण जो पंप पाठी लावतो ना, वॉटर पंप, तो त्याची पॉवर संपल्यासारखी आहे, म्हणजे तो ऑलमोस्ट खराब झालेला आहे. तर आपल्याला आता नवीन पंप घ्यायला लागेल. बघा बघा हे चांगल्या कंपनीचा आपण हा पंप सिलेक्ट केला आहे. हा तीन हजार सहाशेचा, हा तीन हजार दोनशेचा, दोन हजार नऊशेचा. सर्वात पॉवरफुल आणि चांगल्या ब्रँडचा हा दोन वर्ष रिप्लेसमेंट गॅरंटी आहे. तर ह्या कंपनीची मोटर मी घेतलेली आहे आणि मला ही बरोबर तीन हजार सहाशे रुपयाला पडलेली आहे. चला आता आपण जाऊया फिश मार्केटला फिश आणायला. हे बघा, हा आमचा जुना पंप खराब झाला बघा, आणि आमचे डॉक्टर आलेत, पंपाचे डॉक्टर. हे नवीन पंप बसवला आहे बघा. हे असे खर्च असतात बघा सर्व मेंटेनन्समध्ये होमस्टेच्या. तरी हे चार पाच वर्षच टिकतात ना हो, तेवढीच लाईफ यांची, चार पाच वर्ष.
होय होय. नंतर त्याचा डिस्चार्ज कमी होतो नंतर काही वर्ष.
हो, स्पीड एकदम कमी होतं ना मग.
हम्म.
चला चला, आता सी एन जी फिटिंग झाली आहे. आता तुम्हाला पाठची स्पेस दाखवतो किती उरलेली आपल्याकडे. तरी बघा, हे तांदळाचे बघा, तांदळाचे एक, खाली दोन, त्याच्या खाली पण एक पिशवी आहे बघा. म्हणजे अशी खाली भरपूर राहायला लागली आहे. आणि ह्या साईडला जेवढे सर्व आहेत आता तुम्हाला काढतो बघा, एक एक काढून दाखवतो किती मी ह्या डिक्कीतून बाहेर काढतो हे तुम्ही बघा फक्त.
हे बघा, पिशवी नंबर एक, पिशवी नंबर दोन. बघा, ही मोठी पिशवी सुद्धा राहिली आतमध्ये. हे चार. बघा, एवढं सर्व राहिलं पाठी, अजून पण जागा होती. हे तांदूळ आणलेत बघा, तांदूळ तांदूळ तांदूळ, पोहे आणि इतर सर्व आपले जे जे सामान लागतात ते. आज पनीरची हे म्हणून असे तीन पॅकेट पनीर आणलेत. आपल्या रूम फ्रेशनर आणि सोबतच लादी साफ करायचं ते आणि रूममध्ये लावायला आपला एअर फ्रेशनर. आणि पाणी भरलेलं आहे, बट बंद कर.
पाणी भरलं, बंद करू.
ओके, तर इकडे बघा आणि सोबतच इथे बघा तेलाची पिशवी, आपल्याला इतर भाज्या लागतात ते, आणि अजून एक डिमार्टची पिशवी. हे चिकन घे, चिकन बनवायला घे. चला, इथे बघा हे काय बनवत आहे, फिश करी.
फिश करी नाही, कोळंबी.
फिश करी नाही, कोळंबी. अच्छा, आणि इथे बघा सर्व मॅरिनेट होत आहे सर्व. आणि आजची डेट सांगतो, पंचवीस डिसेंबर, ट्वेंटी फाय डिसेंबर आजची तारीख आहे. आणि पाठी आज तुम्ही सर्व मग आमचे स्टुडंट सर्व सांगतो बघा, गोल्डनमध्ये पाहिजे तीन सुरमई थाली विथ भाकरी बागडा कॉम्प्लिमेंटरी. असं X Y Z X Y Z भरपूर अशी ऑर्डर आहे. टोटल सांगतो अकरा फिश थाली आहे आणि तीन व्हेज थालीची ऑर्डर आहे. आणि आज आपल्याकडे टोटल किती माणसं आले सांगतो बघा. गोल्डनमध्ये आहे चार, गोल्डनमध्ये आहे चार, सिल्वरमध्ये आहे तीन, नंतर ट्विन वनमध्ये येतात आहे पाच आणि ट्विन टूमध्ये आहेत तीन. तर किती झाले वरती सात, खाली आठ. तर टोटा पन टोटल पंधरा माणसं आहेत बघा आपल्याकडे आज. आणि हे सर्वच्या सर्व जेवायला आहेत म्हणून वेगवेगळी थाली. आज फक्त दोन आयटम बघतात, एक फिश थाली आणि एक व्हेज थाली, म्हणून आम्ही चिकनमध्ये हात टाकला नाही. ज्यांनी ज्यांना चिकन पाहिजे आतमध्ये ते उद्या खातील.
हो.
तर अशी सर्व रुटीन आहे बघा इकडे. आणि तुम्हाला बाहेरची सुद्धा अरेंजमेंट दाखवतो. अशी सर्व गडबड असते, चारही रूम येत जात येत जात राहतात. कालच सकाळी चौदा माणसांची बस होती, ते तुम्हाला दाखवताना आलं. चौदा माणसांची बस आली होती, तीन रूम घेतले होते ते गेले. एक काल एर्टिगा होती ती सुद्धा गेली.
चौदा पंधरा लोकांची.
हा ड्रायव्हर पकडून पंधरा होते ना? हो. तर हे दोन काल एक एक दिवसाचे चेक इन होतात ना, तर भरपूर गडबड होते. सर्व कपडे धुण्यापासून सर्व बेडशीट क्लीन करण्यापासून भरपूर गडबड. आणि ते बोलो सर्व जेवतासुद्धा, बरोबर आहेत ना? तर त्यामुळे मला व्हिडिओ टाकायला थोडा लेट होणार. आणि इकडे कामं बघा कशी आहेत, फटाफट फटाफट. इकडे मॅरिनेशनचं काम, इथे व्हेज डिपार्टमेंट सर्व. आणि सोलकढी बनवत आहे ना? बीट बीटला जास्तच रंग होता वाटतं आज. चला, आणि सोबतच तुम्हाला मी आता बाहेरची अरेंजमेंट दाखवतो. हे जी बाहेरची अरेंजमेंट केलेली आहे ती फक्त ह्यांच्यासाठी केलेली आहे. जे ट्विन रूममध्ये आहेत ना, गोल्डनवाले वरती जेवतील, त्यांच्याबरोबर एक ड्रायव्हर येणार, त्यांना तिथे वेगळं ठेवलेलं दिलेलं आहे. हे पाच माणसांसाठी इथे आहे आणि तीन माणसांसाठी, दोन तीन माणसांसाठी तिथे गेलेलं आहे बघा. अशी सर्व आम्ही खालीसुद्धा अरेंजमेंट केलेली आहे.
बाहेर बसलोय आम्ही.
हाय हाय बोला फक्त.
हाय.
हां, म्हणजे बोलतील मग दोन्ही आई कुठे गेले?
हो, बसलो आहे.
हां, आणि बाहेरून काही व्ह्यू असं दिसतो. खालचे लाईट मी बंद ठेवलेत. वरती व्ह्यू बघा कसं वाटतंय. आणि तुम्हाला कसं वाटतं इकडे आता?
इकडे मला एकदम प्लेझंट, मस्त, आनंददायक, खूप छान आहे वातावरण, शांत आहे आणि चांदण्याची रात्र आहे.
शांत. Metro city versus village life कसं सा- काय कसं सांगाल डिफरन्स?
ट्वेंटी फिफ्थ आज क्रिसमस आहे.
हां.
तर बघा,
आम्ही बघा, आमचं नशीब किती चांगलं आहे, आम्ही म- मस्त चांदण्यांच्या खाली बसलेलो आहे बघा.
खाली आहे.
वरती चांदण्या आहेत पण ते तुम्हाला दिसणार नाही.
हो, फक्त ते आम्हाला दिसणार.
हां.
आणि आकाशात आम्हाला सांता पण दिसला.
सँटा पण दिसतंय.
मग तो आम्हाला आशीर्वाद देतोय. ऐसे ही जन्म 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 लाख ये जन्म ऐसे
बाहेर बसलोय म्हणून.
गिफ्ट दे ना.
ही
वरतून गिफ्ट बी फेकतील, डोक्यावर विकार पडायचा.
सगळ्यांना मेरी हॅपी क्रिसमस.
येस, आशीर्वाद दिलेला आहे.
हो.
आणि आमचं बुबू दाखवतो बघा, कुठे काळोखात बसले बघा. बुबू बुबू बुबू, काळू पण आले, काळू पण आले बघा. प्यार दो, प्यार दो, हमें भी प्यार दो, असा हिचं. हे बघा किती छान वाटतंय बघा. तरी अजून पूर्ण लाईट्स लावलेले नाही, हे फिफ्टी पर्सेंट लाईट लावलेले आहेत मी. खालचे लावले की अजून छान वाटतं.
We wish you a Merry Christmas.
हे बघ.
We wish you a Merry Christmas and a Happy New Year.